नमस्कार, मी रेखा सरदे मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे जर्नी विथ रेखा. तर मंडळी, ओळख आयुर्वेदाच्या अभियानाअंतर्गत आम्ही काम करतो. अमृत ज्यूस या सुंदर अशा प्रोडक्टचं आम्ही प्रमोशन करत असतो. त्या प्रमोशन करता करता आम्ही एकदा हे सुनील कदम आहेत आणि त्यांच्या मिसेस आहेत आम्रपाली कदम, या दोघांनाही आम्ही अमृत ज्यूस दिलं होतं पूजा खेडकर या आमच्या टीम मेंबरच्या मार्फत. तर बघूयात त्यांना काय त्रास होता आणि आता काय त्यांचा त्रास कमी झाला आहे का आणि त्यांच्या आयुष्यात काय बदल झाले. चला ऐकूया. तर सांगा सर, तुम्ही हे अमृत ज्यूस घेतलं तर किती दिवसापूर्वी घेतलं होतं आणि काय त्रास होता?
एक महिना झाला असेल आपल्याला.
हा, एक महिना झाला, एक महिना झाला.
एक महिना झाला असेल. आपले गुडघे आणि पायाची जी किंवा किल्ले आहेत ते भयानक दुखायचे.
सांधे
ते आता आहे ना, ते एवढे नाही दुखत, बराच फरक पडला.
पहिल्यापेक्षा म्हणजे लई फरक पडला थोडा.
हो, खूप खूप फरक पडला.
म्हणजे आधी खूप त्रास व्हायचा त्यांना?
हा, खूप त्रास व्हायचा.
हो, लई तर मला आहे ना दुसऱ्या फ्लोअरला जाता नाही जमत. पहिल्या दुसऱ्या फ्लोअरला आहे ना जायची आहे ना, हे नव्हती, लई चमकायची.
असं म्हणजे चमकायचे असे सांधे सांधे नाही का चमक.
पोरायला मी उभं राहायला व्हायचं गुडघ्यावर, एवढं दुखायचं.
आणि कमर पण म्हणजे गाडीवर बसून बसून
हा.
म्हणजे तुम्ही असे इतके दुखत होते की मुलं दाबत होते उभं राहून.
आजवर नाही का.
हो हो,
हा,
आता तुम्हाला तसा त्रास आता नाही होत.
पोरं उभं राहायचे. आता नाही दुखत, आता नाही.
आता त्रास नाही होत.
आता अजिबात गुडघ्याचं आहे का?
आणि तुम्हाला मला आठवतंय की तुम्ही मला अमृत ज्यूस घेताना सांगितलं होतं की तुम्हाला हे पण आहे काय ॲसिडिटी वगैरे पण आहे.
हो हो,
हा,
तर आता ॲसिडिटीचं काय, पित्ताचं काय,
पित्त. हा, नाही नाही, ते काही नाही, ते सर्व पित्ताच गेलेलं आहे.
काय आता.
पूर्ण क्लिअर झाले आता?
हा, कमी झालं.
पित्ताच नाही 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 नाही.
आता त्रास होत नाही, गोळी घेत नाही तुम्ही?
नाही,
वा वा वा. म्हणजे तुमची कंबरदुखी, तुमची गुडघेदुखी आणि तुमचं पित्त.
नाही. कंबरदुखी गेली. माझं मला वाटायचं आहे ना ते गाडीवर बसून बसून दुखते आहे, पण ते सुद्धा आहे ना हे होऊन गेलं.
हां.
हां.
हा, नाही तर आहे ना लईच दुखायचं की मोटरसायकल चालवली ना भयानक दुखायचं.
हं.
आणि भूक लागते का आता व्यवस्थित?
हा, तासभरात आहे ना थोडं जेवण ते आता 3 टाईम जेवतो मी, पहिले एकच टाईम जेवायचो.
आता भूक लागते व्यवस्थित. हा,
म्हणजे कामाच्या वेळेत ते ना ते काय करायचे की जेवण व्यवस्थित घेत नव्हते आणि त्याच्यामुळे ऑब्वियस ॲसिडिटी होत होती.
हम्म.
पण आता झालंय काय की जुनी जी ॲसिडिटी आहे, जे काही पित्त वगैरे होतं ते सगळं जळून गेलंय आणि आता नव्याने त्यांना भूक लागायला लागली आहे. ते व्यवस्थित जेवण पण आहे. झोपेचं काय, झोप व्यवस्थित येते?
झोप खूप आहे, झोप खूप आहे.
कारण पूर्वी कसं की थकल्यामुळे जास्त त्रास व्हायचा, गुडघेदुखीचा, कंबरदुखीचा, झोप येत असेल नसेल.
हा, ते जरा पित्तामुळे आहे ना झोप यायची नाही, ते आहे ना ढेकर वगैरे यायची, त्याच्यामुळे आता तसं काय नाही.
हां हां हां. नाही, आता सगळं क्लिअर.
हा हा,
आणि कसं वाटतं तुम्हाला, लोकांनी हे घेतलं पाहिजे का अमृत ज्यूस?
घ्यावंच पाहिजे ना.
काय कसं वाटतं लहान मुलांपासून, तुमच्या लहान मुलांचं काहीतरी तुम्ही मगाशी उल्लेख केला, लहान मुलाने घेतलं आणि त्यांचं काय
हो हो,
लहान नाही, मोठ्या मुलाचा.
झालं?
मोठ्या.
मोठ्या मुलाचं
हा,
हा, त्याची
काय झालं त्याचं?
त्याची तब्येत थोडीशी कमी झाली.
तब्येत कमी झाली लगेच.
वा वा वा.
हा,
हा
म्हणजे हे तब्येत पण कमी करते.
हा.
आणि मॅडम तुम्हाला काय त्रास होता?
कमी झाली तब्येत.
इथे जरा थोडंसं मॅडमकडे कॅमेरा घ्या की मॅडमला नाकावर आणि गालावर, दोन्ही गालावर वांगाचे डाग होते आणि बऱ्याच प्रकारे ते 30 ते 40% कव्हर झालेत.
गाडी. हा.
आपण बिफोर अँड आफ्टरचा फोटो पण लावणार आहोत व्हिडिओच्या शेवटी. तर मॅडम तुम्हाला कसं वाटतंय, लोक तुम्हाला बोलतात की छान फरक पडलाय?
हा, पडलाय फरक.
तुम्हाला स्वतःला जाणवतं?
हा, मला पण जाणवते आणि दुसरे पण म्हणतात चेहऱ्यावर जरा फरक पडलाय, काय लावते.
वा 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 वा. मग तुम्ही जर सांगितलं अमृत ज्यूस मी पिते पण आणि लावते पण असं सांगताय, बरोबर आहे.
हा, मग मी सांगितलं अमृत ज्यूस लावते म्हणलं. हा.
तर मंडळी इथे बघा की जे काही स्किनचे प्रॉब्लेम असतील ना, ते आपल्या अमृत ज्यूस कव्हर करते. मग स्किनचे प्रॉब्लेम जसं की सोरायसिस असेल, कोड असेल, कुठलाही प्रॉब्लेम, स्किनशी रिलेटेड कुठलाही प्रॉब्लेम असेल तर अमृत ज्यूस प्यावं पण लागतं आणि ते त्या जागेवर लावावं पण लागतं, नाईटा खरंच काही असो. तर धन्यवाद मंडळी, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला रिझल्ट कसा वाटला, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे गरजूपर्यंत पोहोचतील. ज्यांना कोणाला त्रास असेल तर ते तुमचा व्हिडिओ बघून नक्कीच अमृत ज्यूस ऑर्डर करणार आहेत. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला नंबर शेअर करते, तर त्या नंबरवरती कॉल करा आणि तुमचा आजच अमृत ज्यूस मागून घ्या. धन्यवाद.